कर ना भांडणं, सांगतो तुला मी. कर भांडणं कर. ब्रावणे त्योक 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 यो. तू वरूनच बघ बाळा, खाली येऊ नको. हां हां, नको नको नको. <laughs> काय गरज आहे का खोड्या करायची? हा काय ती बिचारी बसली होती ना, आला तिकडून खाऊन आलाय, लगेच तिच्या नादी लागलाय. घे आता, तुला हेच पाहिजे. जशी ह्याच्या आत्ता दृष्ट काढली ना तशी आता हे खेळायला लागलेत, नाही तर काय झालं तर काय माहीत दिवसभर. बघ बघ, दृष्ट झाली होती वाटते त्यांना. बघ बघ बघ, झालं चालू. बघ भांडणं. 2 मिनिट गप काय बसत नाहीत बघ हे 2 मिनिट. मार ब्रावणे मार, काय करत नाही तो, घाबरते तुला ते. मार, कसं उड्या मारते तिच्या अंगावरती. त्योक त्योक त्योक, आहे का? जशी याच्या आता तू दृष्टी काढलीस ना साऱ्यांची, तेव्हाही खेळायला लागलेत माहिती आहे का? हां, दिवसभर दिवसभर बघितलं नाही का तू कसे शांत बसले होते? आता बघ आता कसं झालंय, नुसते बाण.
आखाडा आहे का?
का तिच्या मागच्या पायाने मारत कायम ते बघ. अयो हा तेच डोक्यान.
दोघं
बरोबर आहे ब्रावणे, बरोबर आहे. ह्याच्या ना हा त्याच डोक्यातले प्लॅन असतात बघ घरात, काय कुटाने करायचे, काय करामती करायच्या.
आणतंय, ते बी डोकं.
हं, त्याच त्याच डोक्यात. हन हन, हां हं. मार मार मार, मी आहे.
बरं हे हातरले तर.
आखाडा तयार झालाय का कुस्तीचा?
बघ ना.
बघ, लय जोमात आहेस तू.
मग आता मग दिवसभर तोंड सुकलेलं होतं साऱ्यांचं. ते बघ, ते ब्राउनी घाबरत नाही पण ब्राउनी त्याला. ते बघ.
फक्त नापटलं पाहिजे.
काहीतरी म्हणते तो बारीक आवाजात. चल Babdya, मार. अयो ब्राउनी जा, हान हान, बरोबर. हट, शबास माझी वाघीन. काय नाही, काय करत नाही हा. काय म्हणते तू? शिवाय देते का? दे शिव. अरे हे बघ.
तिला गपच बसून देत नाही तो, काहीतरी म्हणती मला.
काय म्हणते काय नाही, तो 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 काहीतरी बोलते.
बघून घेते तुला म्हणत असं.
कधी?
अच्छा म्हणती का काय?
मार मार ब्रावणे, मार उडी. हा शबाश, मार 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 मार. मी आई, जा तू, जा जा जा. दादागिरी करते ते का रे?
बबी.
शहाणा झाला काय जास्त?
बबी, ऐक ना, तू मम्माचे लाडकं पोग आहे का? आहे का? असेल तर सांगा ना मला. आणि ना हा बॉल कोण खेळी खेळी करत होता चक्कर देवघरात लय काय काय काढले आज त्यांनी.